ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है, इसकी नदी नदी गंगा है, इसका कंकड़ कंकड़ शंकर है, असे आपल्या भारत भूमीचे वर्णन केले आहे. हिमालय हा जिचा मुकुट आहे, हिमालय हा जिचा मुकुट आहे, रत्नांची खाण असलेला समुद्र जिचे पाय धुत आहे, ऋषी आणि मुनी यांच्या तपाने पावन झालेल्या भारत मातेला वंदन करून मी अंजली अपर्णा केने, इयत्ता सातवी, नोंदणी क्रमांक एक, माझा भारत विविधतेतील एकता यावर माझे विचार व्यक्त करते. विविधतेतील एकता ही संकल्पना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सर्वप्रथम मांडली होती. विविधतेतील एकता म्हणजे एक समानतेशिवाय एकता होय. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे, अशी प्रतिज्ञा आपण रोज शाळेत म्हणत असतो. या प्रतिज्ञेमध्ये सांगितले आहे की भारतात समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा समावेश आहे. भारतामध्ये विविध सण हे गुणागोविंदाने साजरे केले जातात. येथे संस्कृतींचे एकत्रीकरण केले जाते आणि हेच खरे भारताचे वैशिष्ट्य आहे. भारतात जात, पात, धर्म, लिंग यावर आधारित भेदभाव केला जात नाही, तर येथे भाषिक, वांशिक, जातीविषयक, सामाजिक आणि सांस्कृतिक विविधता आढळते आणि हेच खरे भारताचे वैशिष्ट्य आहे. भारतात जात, पात, लिंग, धर्म यावर भेद होत नाही आणि भारतात विविधतेत एकता आहे. पण तरी सुद्धा विविधता असून देखील एकता आहे हे आपण कशाच्या आधारे म्हणतो, तर ते म्हणजे घटनात्मक ओळख होय. संपूर्ण भारत देशाचा कारभार फक्त एकाच राज्यघटनेवर चालतो. राज्यघटनेने भारतातील प्रत्येक नागरिकाला धार्मिक आचरणाची हमी दिली आहे. कवी यशवंत देव यांच्या कवितेत म्हटल्याप्रमाणे, जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, उद्यानातील फुलास त्याचा रंग कोणता पुसू नका. भारतातील प्रत्येक नागरिकाला भारतात फिरण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे, ज्यामुळे संपूर्ण भारतात बंधुत्वाची भावना वाढीस लागलेली आहे. राज्यघटनेने सांगितले आहे की भारत हे एक धर्मनिरपेक्ष राज्य आहे, परंतु तरी देखील धर्मनिरपेक्ष स्वरूपाबाबत अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तरी देखील भारतीय समाजाने सर्वसमावेशकतेने आणि लवचिकतेने याला प्रत्युत्तर दिले आहे. भारतात विविध धार्मिक स्थळं आढळतात आणि यावरून भारतातील धार्मिक एकात्मता आपल्या ध्यानात येते. कवी यशवंत देव यांच्याच कवितेत म्हटल्याप्रमाणे, रहीम दयाळू तसाच राम, रहीम दयाळू तसाच राम, मशीद मंदिर मंगलधाम, जपूनी शांतीचा मंत्र मुख्याने, एक दुजाला डसू नका, एक दुजाला डसू नका. भारतातील विविधतांचे उगमस्थान हे एकतेमध्ये आहे आणि यामुळे निर्माण झालेली संयुक्त संस्कृती आपण जागोजागी पाहत आहोत. एकता म्हणजे एकात्म भाव किंवा एकात्म भावाची जाणीव होय, परंतु एकता म्हणजे एक समानता नव्हे. भारतात काहीशा एक समान जीवन पद्धतीमुळे निर्माण झालेली एकता अनेक निरीक्षकांनी नोंदवली आहे. राज्यघटनेने सांगितले आहे की प्रत्येक नागरिक हा कायद्यासमोर समान आहे. त्यामुळे निर्माण झालेली राजकीय एकता देखील आपण पाहतच आहोत.
भारत हा बहुभाषिक देश आहे आणि यामुळे निर्माण झालेली भाषिक एकात्मता देखील आपण पाहत आहोत. या विविधतेतील एकता असून देखील भारतासमोर काही आव्हाने निर्माण झाली आहेत, जसे की संप्रदायवाद, जातीविषयकवाद, वांशिकवाद, भौगोलिकवाद. परंतु विविधतेत एकता आहे हेच भारताचे चैतन्य आहे आणि हीच भारताची वैश्विक ओळख आहे. म्हणून शेवटी मी फक्त एवढेच म्हणेल की जहाँ तीन रंगों में रंगा तिरंगा एकता का गीत गाता है, जहाँ तीन रंगों में रंगा तिरंगा एकता का गीत गाता है, जहाँ विभिन्नता में एकता का नगमा हर कोई गुनगुनाता है, गुनगुनाता है, ऐसे भारत देश को मेरा प्रणाम है, मेरा प्रणाम है. जहाँ विश्व के परिदृश्य में, जहाँ विश्व के परिदृश्य में भारत की चर्चा होती है, जहाँ विभिन्नता में एकता की मिसालें दी जाती है, मिसालें दी जाती है, ऐसे भारत देश को मेरा प्रणाम है, मेरा प्रणाम है. जय हिंद, जय भारत.